1 ऑगस्ट रोजी सत्यशोधक विचारवंत डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांची 105वी जयंती देशभरामध्ये अतिशय उत्साहामध्ये साजरी होत आहे. या निमित्तानं डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांचे पारंपरिक जे या समाजामध्ये विचार आहेत, त्या त्या विचाराला फाटा देऊन त्या विचारामधलं सत्य सांगणारं जे साहित्य आहे आणि सत्य सांगणारे जे विचार आहेत, त्या विचाराला या निमित्तानं मानवंदना केली पाहिजे. आणि परिवर्तनवादी जी काही चळवळ आहे, ही चळवळ आणि हा परिवर्तनवादी पूर्ण भारतातला समाज, या समाजाने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे अनुयायी होऊन इथली पारंपरिक जी विचारधारा आहे, ज्या विचारधारेने विषमता निर्माण केलेली आहे, ज्या विचारधारेने इथल्या एका वर्गाला नैसर्गिक जीवन जगण्याचे जे काही अधिकार आहेत, नैसर्गिक जीवन जगण्यासाठी लागणारे जे काही साधन संपत्ती आहे, ह्याच्यापासून वंचित ठेवलेलं आहे. तर ह्याला कुठेतरी आळा घालून प्रगतीच्या दिशेनं जाण्यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी संघटित व्हा, शिका आणि संघर्ष करा असं सांगितलेलं आहे. त्याच धर्तीवर डॉक्टर अण्णा भाऊ साठे यांनी सत्य शोधून याच समाजाला सांगितलेलं आहे की सांगून गेले मला भीमराव, अशा प्रकारची डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या विचाराची परंपरा त्यांनी पुढे चालवण्याचं मार्गदर्शन समाजाला केलेलं आहे. समाजाने या विचाराचं अंगीकरण करून आपली प्रगती करावी अशा प्रकारचं विचार समोर ठेवले पाहिजे आणि मोठ्या उत्साहामध्ये ही जयंती आपण सगळे मिळून साजरी करूया. या निमित्ताने मी परत एकदा सर्व समाज बांधवांना आणि अण्णा भाऊ साठे विचारांच्या सर्व लोकांना शुभेच्छा देतो. धन्यवाद.